यवतमाळ जिल्ह्यामध्ये टोटल अडतीस सौ दुर्गा प्लस शारदा मूर्ती स्थापना होणार आहे आजच्या दिवस. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपला पूर्ण देशमध्ये कोलकाताच्या नंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढा मोठ्या पद्धतीने दुर्गा उत्सव सादर करतात आणि मी त्या रिलेटेड संपूर्ण नियोजन केलेलं आहे. आपला पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाच हजार पोलीस, होमगार्ड्स आणि पोलीस मित्रा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि सर्व ठिकाणी आपण शांतता कमिटी पण मीटिंग घेण्यात आलेला आहे. आणि पुढच्या दहा दिवस आपल्याला खूप खूप पवित्रचा दिवस आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही पोलीस बांधवांना मदत करा. आम्ही पोलीस तुमच्यासाठी उभा राहिलेला आहे. कोणत्या पण काही कुठले पण अगर काही प्रॉब्लेम आले तुम्ही पोलीसला सांगा, आम्ही नक्की तुम्हाला मदत करणार आहे. आणि तसेच आपण गणपतीमध्ये आदर्श गणपती स्पर्धा आयोजित केलेला आहे. तसेच आपण आता गुरु दुर्गाच्या वेळे पण आपण आदर्श दुर्गा उत्सव आयोजित करणार आहे. त्या रिलेटेड आम्ही क्रायटेरिया पण दिलेला आहे आणि आपण यावेळेला आपण इवन रोख रक्कम पण आणि सन्मानपत्र पण देणार आहे. आणि याच्यामध्ये मुख्य उद्देश आहे की आपण डी जे मुक्त आणि पारंपरिक पद्धतीने गणेश दुर्गा उत्सव मिरवणूक सादर करण्यासाठी आम्ही आवाहन पण केलेलं आहे. त्यामुळे मी सर्व मंडळीवाल्यांना माझ्या विनंती आहे, पोलीस जो दिलेल्या सूचनाला तुम्ही पालन करा आणि आम्हाला मदत करा, ताकी आपला यवतमाळ जिल्हा शांतता पद्धतीने पूर्ण दुर्गा उत्सव पार पाडण्यासाठी तुम्ही मदत करा. Thank you.